नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीकरांच्या हितासाठी जनतेच्या हातात हात घालून काम करूया, आयुक्तांची ग्वाही. पाणी पुरवठ्याबाबत केलेल्या उपाययोजनांची आयुक्तांनी विस्तृत माहिती दिली आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून एखादी नवीन योजना आणण्यापेक्षा कृष्णेतील पाण्यावर अद्ययावत फिल्टरेशन प्लांट बसवून सांगलीला स्वच्छ व मुबलक पाणी पुरवठा कसा होईल यासाठी महापालिका प्रशासन कसोशीने प्रयत्न करत असल्याची ग्वाही आयुक्त सुनील पवार यांनी दिली आहे. आज महापालिकेच्या वसंतदादा पाटील सभागृहात पाणी प्रश्नावर सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, सर्वसामान्य नागरिक यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये अनेकांनी सांगलीतील पाणी प्रश्नाबाबत सविस्तर माहिती देऊन चर्चा केली आहे. त्यानंतर आयुक्त सुनील पवार यांनी गेल्या आठवड्याभरात सुरू असलेल्या उपाययोजनांची विस्तृत माहिती दिली व सांगलीकरांच्या हितासाठी जनतेच्या हातात हात घालून काम करूया असे भावनिक आवाहन केले. छप्पन्न एम एल टी प्लॉट अद्ययावत करण्यासाठी प्रयत्न करणार असं आयुक्तांनी सांगितलंय. उपायुक्त वैभव साबळे यांनी पीपीटीद्वारे सद्यस्थिती काय आहे याची माहिती दिली. बैठकीस उपायुक्त पंडित पाटील, सामाजिक कार्यकर्ते सतीश साखळकर, पैलवान पृथ्वीराज पवार, रोहिणी पाटील, उर्मिला बेलवलकर, विष्णू माने, हनुमंतराव पवार, पद्माकर जगदाळे, आनंदा लेंगरे, जयश्री पाटील, उत्तर कांबळे, सुजित काटे, सर्जेराव पाटील, मयूर घुडके, माधुरी वासगडेकर, डॉक्टर ज्ञानचंद्र पाटील यांच्यासह पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी, सांगलीकर जनता उपस्थित होती.